विद्यार्थी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2019 व 2021ची ही भरती प्रक्रिया ही रद्द झाली होती. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी याचे जे शुल्क होते ते सुद्धा भरले होते, ते आता परत करण्याबाबतचीच अपडेट माहिती आलेली. मित्रांनो, वेबसाईट ही चालू झालेली आहे. तर तुम्हाला परीक्षा शुल्क हे कशा पद्धतीने वापस मिळणार आहे त्याबाबतची संपूर्ण अपडेट माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला प्रोसेस ही पूर्ण सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, आपले नोकरी.com या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि हा मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, कारण त्या टेलिग्राम चॅनलवर आपण नवनवीन अपडेट माहिती ही देत असतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती की जिल्हा परिषदेची 2019 व 2021ची भरती प्रक्रिया ही रद्द झाली होती. त्याच्या शुल्क परताव्यासाठी आता ही नवीन लिंक चालू करण्यात आली आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांना अजून शुल्क परत मिळाले नाही, त्यामुळेच त्यांनी ही लिंक सुरू केली आहे व या लिंकवर तुम्हाला तुमच्या बँकेची डिटेल्स भरून तुम्हाला ते शुल्क हे परत मिळणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण पृष्ठ व जो मुख्य पृष्ठ आहे त्याच्यात काय काय डिटेल्स दिले आहे, तुम्हाला तुमच्याकडे काय काय डिटेल्स लागणार आहे हे सर्व माहिती आपण पहिल्यांदा बघूया. तर बघा, परताव्या अर्ज पृष्ठावर आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद मार्फत ही ऑफिशियल वेबसाईट आहे. तर बघा, तुम्हाला बऱ्याच विद्यार्थी मित्रांना अडचण येत होती की माझ्याकडे माझा जुना फॉर्म नाही किंवा माझ्याकडे माझ्या कोणत्याही फॉर्म भरलेल्याचे डिटेल्स नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा आता त्यांनी एक पर्याय त्यांनी दिलेला आहे. पहिल्यांदा काय होतं की पहिल्यांदा फक्त आणि फक्त तुम्हाला आपल्या युजर IDने लॉग इन करता येणार होतं. ज्यांच्याकडे युजर ID होते त्यांना हे शुल्क परत मिळाले, पण काही उमेदवारांकडे त्यांच्याकडे त्यांचे जे युजर ID होते किंवा फॉर्म नव्हते तेच नव्हते, त्यामुळे त्यांना ते शुल्क परत मिळाले नाही. त्यामुळेच जिल्हा परिषदेने आता ही अपडेट दिली की तुमचे आधार नंबर किंवा तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याने सुद्धा तुम्ही आता हे लॉग इन करू शकणार आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार नंबरने या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी अर्ज भरला होता ती सर्व डिटेल पहिलेपासून येऊन जाईल. तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या बँकेची सर्व डिटेल म्हणजे तुमचं संपूर्ण नाव, तुमचा IFSC code, तुमचा खाते क्रमांक व कोणत्या ब्रांचमध्ये तुमचं अकाउंट आहे ही सर्व माहिती तुम्हाला तिथं फिल करायची. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरला कन्फर्मेशनसाठी एक OTP येईल, तो OTP टाकल्यानंतर ती तुमची माहिती ही जतन होईल. त्यानंतर ती माहिती सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला साधारणतः महिने ते 2 महिन्याच्या आत तुमचे जे भरलेले परीक्षा शुल्क आहे 2019 व 2021चे, हे शुल्क हे तुमच्या खात्यात हे जमा होणार आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक ही आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती जॉईन करून घ्या. त्यामध्ये तुम्हाला आपल्या ही वेबसाईटची लिंक तुम्हाला पूर्ण भेटून जाईल. आणि कोणतीही अडचण असेल तर खाली कमेंट करा मित्रांनो, मी लवकरात लवकर तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच नवीन प्रकारची टेस्ट सिरीज ही स्पर्धा परीक्षेच्या उमेदवारांसाठी सुरू करणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ पोहोचवा.